पावसाळा, हिवाळा आणि गरमागरम सूप हे समीकरण जणू जुळलेलंच. बाहेरून पॅकेटचे प्रिझर्वेटिव्ह असलेले सूप बनवण्यापेक्षा घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने झटपट सूप बनवता येतात आणि घरी बनवलेले सूप सगळ्यांसाठी अधिक असे पौष्टिक देखील असते. तर आज आपण मस्त घरच्या घरी उपलब्ध साहित्यातून अगदी हॉटेल स्टाईल गरमागरम कॉर्न सूप कसं बनवायचं ते बघणार आहोत. रेसिपी अगदी सोपी आहे. नमस्कार मंडळी, मी रुचा आपणा सर्वांचे Khamang Khandeshi मनापासून स्वागत करत आहे. तर मग सुरुवात करूया आजच्या आपल्या रेसिपीला. मस्त गरमागरम असं कॉर्न सूप बनवण्यासाठी बघा या ठिकाणी मी स्वीट कॉर्न घेतला आहे. त्यापासून सोलून मी हे दाणे काढून घेतलेले आहे. साधारणतः 1.5 कप म्हणजे 1-1.5 कप हे दाणे आहेत. वजनी म्हणाल तर 300 ग्रामच्या आसपास हे दाणे आहेत. एका स्वीट कॉर्नच्या दाण्यांपासून साधारणतः 5 ते 6 जणांना पुरेल इतकं सूप आपण घरच्या घरी तयार करू शकतो. आपल्याला आता सर्वप्रथम म्हणजे हे कॉर्न थोडे उकळवून घ्यायचे आहेत. त्यासाठी बघा कढईमध्ये मी पाणी टाकून घेतलं आहे. त्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आणि त्यामध्ये आपण आता कॉर्न टाकून घेऊयात. पाण्याला आता छान अशी उकळी येऊ लागली आहे बघा. त्यामध्ये आता आपण हे कॉर्नचे दाणे टाकून घेऊ आणि त्यानंतर त्यांना छान हलवून घ्यायचं आहे, झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि साधारणतः 3 ते 4 मिनिटातच मध्यम आचेवर आपल्याला दाणे उकळून तयार होतात. हे बघा लगेचच काही वेळ लागत नाही, मस्त ठसठशीत असे दिसत आहेत. याचा अर्थ आपले जे कॉर्नचे दाणे आहेत त्या ठिकाणी बॉईल होऊन रेडी झालेले आहेत. गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि एका चाळणीमध्ये आपण हे सगळे कॉर्नचे उकडलेले दाणे काढून घ्यायचे आहेत. थोडं थंड होऊ द्यायचे दाण्यांना. दाणे आता थंड होतात तोपर्यंत आपण साहित्य बघून घेऊयात. त्यासाठी सर्वप्रथम मी घेतलेले बघा या ठिकाणी बीन्स घेतले, छान बारीक बारीक कापून, गाजर देखील बारीक कापलेला आहे पाव वाटी. यानंतर या ठिकाणी सिमला मिरची बारीक कापून घेतलेली आहे, कांद्याची पात या ठिकाणी बारीक कापून घेतलेली आहे. आपल्याला आवडत असल्यास आपण या ठिकाणी जुकिनी तसेच एक्झॉटिक ज्या भाज्या असतात मशरूम वगैरे देखील घालू शकतात. त्यानंतर मी हिरवी मिरची घेतली आहे, एक आल्याचा तुकडा घेतलेला आहे, 4-5 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. याचा ठेचा आपल्याला करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर घेतले 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेली आहे मी, अर्धा चमचा साखर घेतलेली आहे, 1 टीस्पून ब्लॅक पेपर पावडर म्हणजे काळी मिरची पावडर घेतलेली आहे, मीठ घेतलेलं आहे आणि 1 चमचा ठिकाणी व्हिनेगर घेतलेला आहे. कॉर्नचे दाणे आहेत त्या ठिकाणी थंड झालेले आहेत. तर त्यातला आता पाऊण भाग म्हणजे 3/4 जो भाग आहे तो आपण मिक्सरच्या भांड्यात घालून घेणार आहोत आणि त्याची चरमरीत अशी म्हणजे थोडीशी अशी जाडसर अशी या ठिकाणी पेस्ट तयार करून घेणार आहोत. थोडे जाडसर हे वाटून घ्यायचे आहे, थोडं पाणी घालून घ्यायचे आहे आणि बाकीचे उरलेले कॉर्न आपण या ठिकाणी सूप बनवण्यासाठी वापरणार आहोत. तर या ठिकाणी आता आपण फिरवून घेऊयात आपले मक्याचे दाणे. तर कॉर्न बघा या ठिकाणी फिरवून झालेले आहेत आणि आपण बघू शकता अगदी बारीकही नाही आणि अगदी जाडसर नाही, या प्रकारे मी याची पेस्ट तयार करून घेतलेली आहे. जर आपल्याकडे लहान मुलं असतील आणि त्यांना थोडंसं जाडसर आवडत नसेल तर या ठिकाणी आपण थोडं पाणी अजून घालायचं आहे. याची अगदी बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे आणि चाळणीतून आपण ही पेस्ट चाळून घ्यायची आहे आणि मग त्याचं सूप तयार करू शकता. आमच्या घरी या पद्धतीने आवडते, त्यामुळे या ठिकाणी मी थोडी चरमरीत अशी पेस्ट या ठिकाणी करून घेतलेली आहे.
आता नेक्स्ट म्हणजे बघा आपण सूप करायला घेऊयात. तर त्यासाठी मी एका कढईमध्ये साधारणतः 5 कप हे पाणी घेतलेलं आहे, म्हणजे आपले रोजचे वापरायचे 2.5 ग्लास या ठिकाणी मी पाणी घेतलं आहे. गॅसची फ्लेम या ठिकाणी ऑन केलेली आहे आणि यामध्ये आता आपण तयार मिरची, अद्रक आणि लसूणचा ठेचा घातलेला आहे. यामुळे आपल्या सूपची चव एकदम मस्त अप्रतिम अशी लागते. यानंतर आपण यामध्ये गाजर घालून घ्यायचं आहे, कारण गाजर शिजायला थोडा वेळ लागतो. या कारणाने सर्वप्रथम आपण गाजर टाकून घेतलेलं आहे बघा. आता त्यानंतर आपण हे स्वीटकॉर्नचे जे उरलेले एक भाग होता तो आता एक भाग जो उकडलेल्या दाण्यांचा होता तो आपण यामध्ये टाकून घेतलेला आहे. थोडे आपण याला साधारणतः 2 ते 3 मिनिटं मध्यम आचेवर उकळी काढून घेणार आहोत. आता 2 ते 3 मिनिटं झाल्यानंतर आपण बघू शकता आपले गाजर जे आहेत ते आता थोडे अर्धवट असे शिजलेले आहे. त्यामध्ये आता आपण तयार केलेली जी कॉर्नची पेस्ट होती चरमरीत अशी ती घालून घ्यायची आहे. सगळं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आपण जी आता ही प्युरी तयार केलेली आहे कॉर्नची, यामुळे देखील आपल्या सूपला घट्टपणा येण्यास मदत होते. तर साधारणतः पुन्हा आपण याला 3 ते 4 मिनिटं छान अशी उकळी काढून घेऊयात. 3 ते 4 मिनिटं छान उकळी काढून घेतल्यानंतर बघा आपली गाजर आता पुन्हा थोडेसे शिजून झालेले आहेत. यामध्ये आता आपण कापून घेतलेली बीन्स आणि कॅप्सिकम टाकून घेऊयात, म्हणजे त्यांचा हिरवा रंग छान टिकून राहतो या पद्धतीने जर आपण फॉलो केलं तर. यानंतर मीठ टाकून घेऊयात, साखर टाकून घ्यायची आहे आणि साधारणतः 3 ते 4 मिनिटं आपल्याला छान अशी याला परत एकदा उकळी काढून घ्यायची आहे. 4 ते 5 मिनिटं उकळी घेतल्यानंतर बघा आपले जे सूप आहे ते छान असं थोडंसं दाटसर असं तयार झालेलं आहे, आपण बघू शकता. कारण स्वीटकॉर्नमुळे सूप दाटसर होण्यास मदत होते. तर या ठिकाणी थोडं दाटसर झालेलं आहे, परंतु आपल्या सूपला छान असं क्रीमी बनवण्यासाठी आणि थोडंसं घट्टसर असं बनवण्यासाठी आपण या ठिकाणी कॉर्नफ्लॉवर वापरणार आहोत. तर या ठिकाणी कॉर्नफ्लॉवर आपण थोडा पाण्यामध्ये घोळवून घेतले आहे, जेणेकरून त्याच्या गाठी तयार होणार नाही. तरी घोळवून घेतलेली जी कॉर्नफ्लॉवर होती ती आपण यामध्ये टाकून घ्यायची आहे. यामुळे आपलं सूप छान क्रीमी आणि थोडंसं दाटसर होण्यास मदत होते. तर पुन्हा आपण याला 3 ते 4 मिनिटं मध्यम आचेवर उकळून घेऊयात. अजून फायनली या ठिकाणी 3 ते 4 मिनिटं उकळी काढल्यानंतर आपलं जे सूप आहे ते छान असं थोडं दाटसर असं झालेलं आहे. आपण बघू शकता अगदी क्रीमी असं झालं आहे. खूप त्याला घट्ट करायचं नाही, आपल्याला थोडं पातळच ठेवायचं आहे, कारण की जसं सूप थंड होत जातं तसं ते अजून घट्ट होत जातं, जशी त्याला उकळी येत जाते तसं ते अजून घट्ट होत जातं. त्यामुळे या ठिकाणी अगदी परफेक्ट अशी कन्सिस्टन्सी आहे आपल्या सूपची. या ठिकाणी सगळ्यात शेवटी आपण काळ्या मिरीची पावडर टाकून घेतलेली आहे आणि थोडं व्हिनेगर टाकलेलं आहे. आपल्याकडे जर व्हिनेगर नसेल तर या ठिकाणी आपण लिंबाचा रस देखील टाकू शकता. सगळ्यात शेवटी बघा या ठिकाणी आपल्या सूपला अधिक असं छान चविष्ट बनवण्यासाठी आपण यामध्ये बटर टाकून घेतलेलं आहे. साधारणतः 1 टेबलस्पून यामध्ये बटर टाकून घ्यायचं आहे. पुन्हा छान असं आपण याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि सगळ्यात शेवटी आपण कांद्याची बारीक चिरलेली पात घालून घ्यायची आहे. यामुळे देखील आपलं सूप खूप मस्त लागतं. थोडीशी कोथिंबीर देखील आपण या ठिकाणी घालू शकता.
छान पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आणि फायनली आपण याला 2 ते 3 मिनिटाची उकळी काढून घेणार आहोत. 2 मिनिटं आपण याला फायनली आता उकळी काढून घेतलेली आहे आणि आता आपलं जे गरमागरम स्वीट कॉर्नचं सूप या ठिकाणी सर्विंगसाठी रेडी झालेलं आहे. अगदी झटपट तयार होतं आणि घरच्या उपलब्ध साहित्यातून तयार होतं. कुठलंही पॅकेट बाहेरून विकत आणण्याची आवश्यकता नाही. पॅकेटमध्ये भरपूर प्रमाणात प्रिझर्वेटिव्ह असतात, त्यामुळे शक्यतो घरच्या घरी सूप बनवण्याचा प्रयत्न करा. आपण यापुढे सूपची सिरीज चालू करणार आहोत, म्हणजे अगदी छान हलके फुलके, पचायला सोपे आणि पौष्टिक असे सूप आपण या सिरीजमध्ये दाखवणार आहोत. तर आज आपण कॉर्नचं सूपपासून सुरुवात केलेली आहे बघा. तर एका कॉर्नपासून आपण या ठिकाणी साधारणतः 6 ते 7 जणांना पुरेल इतकं छान सूप तयार करून घेतलेलं आहे घरच्या घरी. तर तुम्हाला आजची माझी रेसिपी आणि रेसिपीमधल्या टिप्स कशा वाटल्या आहे मला कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला रेसिपी कशी वाटली, सूप कसं वाटलं हे देखील मला कळवायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक आणि शेअर जरूर करा. तसेच माझ्या चॅनल Khamang Khandeshi नक्की सबस्क्राईब करा. बाजूची घंटीसुद्धा ऑल ऑप्शन सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या सर्व रेसिपीज तुमच्याकडे सर्वप्रथम पोहोचतील. अशा छान छान आणि मस्त मस्त विविध रेसिपी घेऊन पुन्हा भेटूया Khamang Khandeshi पुढील भागामध्ये. धन्यवाद.